नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मोठं चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर पगड्याला गेलो तर मस्तपैकी नरम चिंबोरी भेटली, ती पाव पाव चिंबोरी बोलून मस्तपैकी आणि एकदम सॉफ्ट, एकदम मऊ मऊ कोश टाकलेली बस. तर ती फ्राय करू आपण. चला कशी म्हणजे मसाला वगैरे आपला आगरी कोळी लावा पद्धतीने मस्त फ्राय करूया. ही बघा, हीच ती मस्तपैकी दोन चिंबोरी नरम एकदम, ती मस्तपैकी लोधी फ्राय करू मस्तपैकी. त्याची रेसिपी बघ, साफ वगैरे मस्तपैकी केले. तर चला आता मस्तपैकी फ्राय करूया लोध्या चिंबोरा फ्राय स्पेशल. नरम चिंबोरा पावागत नाही असतो, तर फ्राय करतो आपण मस्तपैकी. लोध्या चिंबोरा फ्राय स्पेशल मस्तपैकी रेडी होते आपला चिंबोरा. असं मस्तपैकी झणझणीचा लिंबू मार के खाएंगे. गाईज खरा सांगू, आता तोंडाला पाणी सुटलंय.
तुमचे?
हम्म चला शिजू द्या, त्याच्यानंतर रेडी झाल्यावर आपण बघू. बघा कुरकुरीत कुरकुरीत एकदम गरमागरम चिंबोरा फ्राय. कोण खाला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला एक पलटी मारून घेऊया. म्हणजे झाली रेडी?
नाही.
शिजली नाही का अजून? शिजून द्या, शिजून द्या काय पूर्णपणे शिजवून घेऊ मस्तपैकी. एकदम नरम पाव पाव. बघा मस्तपैकी आपला चिंबोरा फ्राय रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टेक केअर. चिंबोरा फ्राय.